नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पितृपक्षात काय करावं आणि काय करू नये हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. गणेश उत्सवानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवसापासूनच म्हणजेच 18 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होणार आहे. हिंदू धर्मात या दरम्यान आपल्या पूर्वजांची आणि पितरांची पूजा केली जाते. पितृपक्षाला श्राद्ध पक्षाच्या नावाने देखील ओळखलं जातं. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान करणं सर्वात पुण्याचं काम मानलं जातं. असं म्हणतात की जे व्यक्ती श्राद्धाचं कार्य करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि हे कार्य केल्याने त्यांच्या पूर्वजांना मोक्षप्राप्ती मिळते. हिंदू धर्मात पितृपक्षाची वेळ फार महत्त्वाची मानली जाते. या दरम्यान काही कार्य करणं शुभ मानतात, काही अशुभ मानलं जातं. तर आता पितृपक्षात कुठल्या गोष्टी करणं शुभ मानतात हे पाहूयात. नंबर 1, पितृपक्षात ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्रदान करून श्राद्ध करणं फार शुभ मानलं जातं. नंबर 2, पितृपक्षात गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना भोजन देणं फार लाभदायक मानलं जातं. नंबर 3, असं म्हणतात की या काळात ब्रह्मचर्याचं पालन करणं फार शुभ मानलं जातं. नंबर 4, मान्यतेनुसार ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक ठिकाणी जाऊन पिंडदान करावं. तर आता पितृपक्षात कुठल्या गोष्टी करणं अशुभ मानलं जातं हे पाहूयात. नंबर 1, पितृपक्षाच्या दरम्यान कांदा आणि लसूणसह यासारख्या तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. नंबर 2, या काळात विवाह, पूजा तसंच कोणतंही शुभ कार्य करण्यास मनाई केली जाते. नंबर 3, मान्यतेनुसार या कालावधीत कपडे आणि बूट खरेदी करू नयेत. नंबर 4, असं म्हणतात की या दरम्यान केस कापणे, नखं कापणे यासारखी कामं करू नयेत. नंबर 5, या काळात नवीन वस्त्र, सोनं, चांदी यासारख्या वस्तू खरेदी करणं अशुभ मानलं जातं. नंबर 6, पितृपक्षाच्या दरम्यान गृहप्रवेश करणं वर्जित मानलं जातं. मान्यतेनुसार असं करणं अशुभ मानलं जातं. तर ह्या होत्या काही गोष्टी ज्या तुम्हाला पितृपक्षात करायच्या आहेत आणि काही गोष्टी टाळायच्या आहेत. तर तुम्ही या गोष्टी पाळल्या तर तुमची पुढची सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडतील, तसंच यामुळे तुमच्या पितरांनाही शांती मिळेल असं म्हणतात. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.